भीषण कथा आता समोर येत आहेत. प्रत्येक जिल्ह्यात कसं, किती आणि कुठे कुठे नुकसान झालंय याचा ग्राउंड रिपोर्ट NDTV मराठीनं केलाय, आपण पाहूयात.
सोलापूर, धाराशिव, लातूर, संभाजीनगर, जालना संपूर्ण मराठवाड्यात हे असंच दृश्य आहे. कुणाचा संसार, कुणाचा हाताशी आलेलं, कुणाचं घर तर कुणाची जनावरं या महापुरात वाहून गेली. सोलापूरच्या लव्हे गावातली ही भयानक दृश्य. लव्हे गाव जवळपास चाळीस फूट पाण्याखाली गेलं होतं.
सहा दिवस ज्यांचं पाण्यात आहे ते घर मी तुम्हाला दाखवणार आहे.
तिकडे रस्त्यावरती राहायला
आणि ह्या दिसतंय का इथून?
नाही दिसत, वरती चढावरती जावं लागतंय पलीकडे.
नरसिंह मंदिर पण पाण्यात आहे. बरं, आणि ते सहा दिवस बसलं, कुठं आहे त्यांचं घर? चला, इथून दिसतंय म्हणे ते सहा दिवस. अशा पाचशे वस्ती असतील छोट्या मोठ्या, की ज्या पाचशे वस्तीपैकी काही दृश्य स्क्रीन ए बघा,
जनावर मेली बघा शंभर एक इथं.
शंभर जनावर मेली.
जागेवर गुरं सगळी माणसं आहे, आपला जीव ऊस दिसतोय यात.
काय
रिस्को टीमनं वाचवले तीस जनावर,
दहा बारा जनावर वाचले तर बाकी सगळे
शंभर जनावर
शंभर मेले.
शंभर.
उल्लेख करा थोडा त्याचा.
हे बघा, हे जी जागा तुम्हाला दाखवता येतं ग्रामस्थ वाहून गेलेली, वाहून गेल्याचे व्हिडिओ आहेत का कोणाकडे? जनावर
दिसलं नाही साहेब, पाणी जेवढं आलं,
शंभर जनावर वाहून गेलेत, हे पहिल्यांदा घडले. आणि त्यामुळे हे हे जे घर आहे त्या घराला मी असं मानतो.
नाही तिथं काही घर आहे तेवढ्यात पाण्यात आहे ती आता खाली.
हा. किती?
दहा बारा घर आहे ती.
एकच घर दिसायला लागली.
नरोटे वस्ती आहे, नरोटे वस्ती.
ती नरोटे वस्ती पूर्ण पाण्यात आहे.
पाण्यात आहे.
सोलापूर शहरानं एकशे तीस वर्षांचे पावसाचे सर्व रेकॉर्ड तोडले. सोलापूर शहरात एक हजार मिलीमीटर पाऊस बरसलाय. सोलापुरातल्या माढा तालुक्याला सीना नदीचा विळखा आहे. सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि अनेक गावं पाण्याखाली गेली. गावातले विजेचे खांब, मंदिरं जवळपास वीस ते पंचवीस फूट पाण्याखाली गेली होती. गेल्या तीन दिवसांपासून अनेक गावं अंधारात गेली आहेत आणि अजूनही अनेक ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही.
आणि तरी मी जिथे उभा आहे ती ही सीन आहे की स्मशानभूमी पूर्ण पाण्यात असलेली. हे काय आहे? सोलारचं
पाण्याचे टाकायचे मशानभूमीला जे टाक्या होत्या का पाण्याच्या, हा.
हा. धोबी घाट, धोबी घाट पाण्यात आहे. हा हा, काय अडकलंय?
हो का नाही?
काय अडकले?
हो तिथं पाणी गेलं बघा.
पाणी जो खांबा दिसतोय,
कुठे खांब, कुठे खांब होता तो?
खांबापाशी पाणी होतं. हो का हे समोर, हो का हे
खांब तुम्ही बोलत राहतो. हा, तुम्ही दाखवा मला हे मारुतीच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरातले आपण वस्त्यापैकी ही वस्ती आहे.
त्या खांबाला पाणी होतं बघा समोरच्या.
अशा आजूबाजूला किती वस्त्या आहेत आपल्याकडे?
चार.
चार पाच
चार चारशे पाचशे वस्तीपैकी एक महत्वाची वस्ती आहे.
चारशे पाचशे वस्ती आहे त्या
त्या वस्तीतलं तुम्हाला हे दृश्य पहिल्यांदा टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती लाईव्ह तुम्ही बघत आहात.
गावातल्या वस्त्या.
आणि ग्रामस्थांनी मला सांगितलं की किती पाणी होतं, किती पाणी होतं. तर हा जो गाळ साचला ह्या खांबावरती, जो गाळ आणि त्या खांबावरती दिसतोय तो डीपी पण बघा पाण्यात पूर्ण बुडालेला.
पाच चिटकलेलं.
सोलापुरातल्या माढा तालुक्यातील अनेक वस्त्यांवर पुराचा अक्षरशः हाहाकार पाहायला मिळाला. शेतात राहणं सोपं पडतं म्हणून अनेक जण शेतात राहतात, पण त्याच शेतासोबत राहतं घर देखील पाण्याखाली गेलं. माढा तालुक्यातली अशीच पाटील वस्ती पूर्णपणे पाण्याखाली गेली.
ही जी टीव्हीचं ही दिसतंय ती
ते नारळा झाड तिथे. हा, टी व्ही दिसतंय ते अलीकडलं शेड.
हा
ती दोन्ही आपलंच आहे का?
हा
हा, आपलंच आहे ते सगळं.
बरं. आणि ह्या शेडमध्ये ही जी टीव्हीच आहे तिथे किती खोल्या आहेत?
तिथं आता लय खोल आहे त्यात फॅन.
पाच खोल्या आहेत, पाच पाच खोल्या आहेत तिथं.
पाच खोल्याचं घर आहे. बेडरूम किती त्यात?
बेडरूम तीन आहे त्या, एक किचन आणि एक हॉल आहे.
आणि एक हॉल आहे. पण त्याची किती उंची असेल आता जी पाण्यात आहे ते?
पाणी आता सध्या तिथं पंधरा फूट पाणी आहे आता सध्या, कारण घर हाईट वर पाच फूट
हाईट आहे त्याला,
हम्म
आणि तिथून पाणी आहे दहा फुटाचं.
इतकी हाईट आहे त्याला तरी. गेल्या वेळेस बी इतकं होतं, इतकं आलतं आतमध्ये घरात.
हम्म हम्म
आधी ह्याच्या आधी काल पाणी घराच्या वर एक पंधरा फूट पाणी होतं.
हम्म या थोडं अलीकडं.
पंधरा ते
हे घर आहे ते तुमचं, त्याच्यावर किती पाणी होतं?
हा ते घराच्या त्या पत्र्याच्या वर पंधरा फूट पाणी होतं.
म्हणजे एकूण तीस फूट पाणी होतं.
हा तीस फूट पाणी होतं त्या ठिकाणी.
तीस फूट पाणी पाटील वस्तीमध्ये होतं.
आणि हा पूर्ण दिसतोय ऊस आहे पूर्ण, ऊसाचं पाणी दिसत नाही पूर्ण ऊसाचं.
आपलं रान आहे का इथं?
हा हे सगळं रान आहे आमचं तिथं चौदा पंधरा एकर.
काय माहित ना.
पाणी आहे ते.
माढा तालुक्यातली नरोटे वस्ती गाव कुसाबाहेर मागासवर्गीय समाजाची वस्ती असते, पण याच मागासवर्गीय समाजाला सर्वात आधी पुरा नरोटे समाजाचं जे नुकसान झालंय त्याची दाहकता दाखवणारी हीच ती दृश्य.
दोन घटक फार बाधित होतात. एक महिला, कारण नैसर्गिक आपत्ती आली की महिलांच्या बद्दलचे निर्णय आवडो किंवा न, आणि त्यांच्या आपल्याला फार सगळं गटुडे बांधून ठेवले तू.
आता कुठे ठेवतो सर, प- पाणी येत होतं ना सगळं, म्हणून खाली कपाट आहे, त्या कपाटात बी पाणी शिरलं होतं.
हम्म.
हम्म.
आणि आजी मायला कसं काय वाचव काढलं?
आजीला आम्ही खांद्यावर नेलं, वडिलांनी मी बाहेर काढलं आणि ब वडिलाच्या बहिणीकडे घरी नेऊन सोडलं.
हम्म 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 किती वेळ लागला आजीला काढायला बाहेर?
हम्म. आजीला काढायला पूर्ण अर्धा पाऊण तास गेला. चिखलच होतं एवढा एवढा पायी जात होती परवा दिवशी.
हम्म हम्म आजी बोलली होती मला ना तू.
हम्म. हां, आजी मोडलेलीच आहे सर, चाला येत नाही तिला.
हम्म. तुला काय मदतीची गरज आहे आता?
हम्म.
काय मदत लागणार आहे तुला?
मला का मला पुनर्वसन हा हवं आहे गावासाठी, म्हणजे समाजासाठी अख्ख्या.
हां, बरं.
सोलापूरनंतर सर्वाधिक फटका धाराशिव जिल्ह्याला बसलाय. धाराशिव जिल्ह्यातील हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. कळंब तालुक्यातील मसा खंडेश्वरी गावातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. मसा खंडेश्वरी गावातील शेकडो हेक्टर सोयाबीन अक्षरशः भुईसपाट झालंय.
धाराशिव जिल्ह्यात मागील दोन दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळं शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आपण धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील एका शेत शिवारामध्ये या ठिकाणी आहोत. जो पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं माझ्या पाठीमागच्या बाजूला आपण ही जी सगळी शेतीचं शिवार पाहताय त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळत आहे. या शेतीमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केलेली आहे. सोयाबीनचं पीक जे आहे ते अक्षरशः पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळत आहे. काल रात्री धाराशिव जिल्ह्यातील पावसानं कुठेतरी विसरण घेतलेली पाहायला मिळालेली होती आणि त्यामुळं परिणामी हे जे पाणी आहे ते काहीशा प्रमाणात ओसरलेलं आहे.
धाराशिवमधील मांजरा नदीकाठची हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. मांजरा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. नदी पात्र सोडून वाहत असल्यानं आजूबाजूच्या शेतात पाणी घुसलंय. मांजरा नदीचं पाणी शेतात शिरल्यानं सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालंय. धाराशिवच्या वालवडमध्ये तर शेतीत पाच फुटांचे खड्डे पडले. दुधना नदीला आलेल्या पुरात शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या.
मी ज्या ठिकाणी उभा आहे तो जो खड्डा आपण आता या गावातला पाहताय तो खड्डामधले जे कुठला काही ओढा नाही किंवा कुठली काही नदी नाही, काही नाही, तर हे एका शेतकऱ्याचं शेत आहे आणि त्या शेत शेतकऱ्याच्या शेतामध्ये नदीला आलेल्या पुरात ही जी शेतातील माती आहे ती वाहून गेलेली आहे आणि अक्षरशः भला मोठा खड्डा या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतोय. कुणाचं तुमचं शेत आहे नाही?
हां, नमस्कार. आम्ही अमोल शिंदे, गट नंबर पंच्याण्णव अब्लिक तीन.
हां हां या पुढे.
नदीचं पात्र सगळं वा शेतात घुसल्यामुळे आमच्या शेतात काय राहिलं नाही, पूर्ण सगळं हे झालंय, म्हणजे सोयाबीन सगळं गेलंय.
हां हां
सोयाबीन जाऊन जाऊन आमच्या वरची सगळी माती न- निघून गेलेली आहे.
हां हां
सोयाबीन पण हाताला नाही आणि शेती पण हाताला नाही राहिलेली आहे.
शेती पण हाताला राहिलेली आहे.
हां, आता काय एवढे मोठे खड्डे झाले, आता ह्यात कसं भरून काढायचं?
हां, म्हणजे चालता पण येत नाही याच्यात.
काय चालायला येत नाही, नाही पाणी अजून वाहतंय शेतात ना, ते बी कमरेत का छातीत का पाण्यात आपण चाललोय.
हां
आता हे कि- किती अं, खड्डा पडलाय मोठा, आणि एक ना खड्डा, या अर्धा एकरचा खड्डा असा पडलाय, हे भरून कधी काढायचा?
हां हां
धाराशिवच्या ढगे चिंचपूर इथं बंधाऱ्यात पाणी अडकल्यानं मोठं नुकसान झालं. पाटबंधारे विभागानं बंधाऱ्याच्या देखभालीकडे दुर्लक्ष केल्यानं नुकसान झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. बंधाऱ्याला अडकलेल्या झाडाझुडपांमुळे बाणगंगा नदी पात्र सोडून वाहतीये.
धाराशिव जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात बाणगंगा नदीला मोठा पूर आलेला आहे आणि ह्या नदीच्या एका चिंचपूर ढगे गावातील एका बंधाऱ्यावरच्या समोर आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर बंधाऱ्याच्या हे जे काही मधला भाग आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाबळी असतील, त्याचबरोबर झाडझुडपं जी आहेत ती वाहून आलेली आहेत आणि ती वाहून आल्यामुळं कुठंतरी पाणी जे आहे ते या सर्व झाडाझुडपांना अडकलं आणि आजूबाजूच्या शेतीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात हे पाणी पसरलेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि हे जे ब-, बंधारा जो आहे त्याच्या आज बाजूनं हे जे जे पाणी आहे ते कुठेतरी वाहताना पाहायला मिळते आणि अक्षरशः मोठ्या प्रमाणात इथली माती वाहून जाते. पात्र जे आहे ते नदी जी आहे ती पात्र सोडून कुठेतरी वाहताना या ठिकाणाहून पाहायला मिळते.
धाराशिवमधील वालवडला सर्वाधिक फटका बसलाय. पाझर तलाव फुटला आणि शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसलं आणि पेरूची बाग भुईसपाट झाली. दिलीप मधुकर मोहिते आणि कैलास मधुकर मोहिते यांची दीड एकरावरील बाग जमीनदोस्त झाली आहे.
याच पावसामध्ये धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील वालवड येथील एक पाझर तलाव आहे आणि तो पाझर तलाव जो आहे तो फुटला आणि आजूबाजूच्या शेतीमध्ये याचं सर्व पाणी गेलं आणि याच परिसरात असलेल्या अनेक बागांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण याच, अ, शेतशिवारामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर पेरूची ही सगळी बाग आहे आणि ती अक्षरशः जमीनदोस्त झालेली दृश्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
एरवी गुन्हेगारीच्या बातम्यांनी गाजणारं बीड यंदाच्या पावसात नुकसानामुळे चर्चेत आलंय. सिंदफणा नदीला पूर आलाय, त्यात नदीपात्रानं आपला मार्ग बदलला आणि तब्बल दहा किलोमीटरपर्यंत शेतात पाणीच पाणी शिरलं. बीडच्या हिरापूर गावातली ही दृश्य. हाताशी आलेली पिकं अक्षरशः आडवी झाली आहेत. सिंदफणा नदीला पूर आल्यानं शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. जस जसं पाणी ओसरू लागलं तस तसं नुकसान समोर येऊ लागलंय. बीडच्या गेवराई तालुक्यातील तांदूळवाडी हवेली या गावातील शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या बागा अक्षरशः उद्ध्वस्त झाल्या आहेत. नदीला आलेल्या पुराचं पाणी घुसलं, त्यामुळे मोसंबीची झाडं अशी उखडून पडली आहेत.
मी बीड जिल्ह्यातील या अ, कोणतं गाव आहे बाबा हे?
तांदळवाडी हवेली.
तांदूळवाडी हवेलीमध्ये आहे आणि या ठिकाणी मोसंबीचं बाग अक्षरशः कालच्या पूर परिस्थितीमुळे उ- उपटून पडलेलं आहे. बाहेर अक्षरशः झाडं सगळी उखडून पडलेली आहे, कारण पाण्याचा वेग एवढा होता की तब्बल तीस फूट जमिनीवरून वरती पाणी उंचीवर पाणी होतं आणि त्यामुळे ही बाग अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहे. आणि अ, आत देखील इथे आपण जर उभं राहिलं तर उभं राहणं शक्य नाही, त्यामुळे काठीच्या साहाय्याने या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. ते शेतकरी माझ्यासोबत आहे. बाबा, काय परिस्थिती आहे सगळे?
परिस्थिती खूप गंभीर आहे. तीस फूट पाणी होतं सर्व उकळून. आमची तर राहायची पंचायत होती, इतकी काल गंभीर परिस्थिती होती.
बीडप्रमाणेच परिस्थिती नांदेडमध्ये देखील आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुराचा नांदेड शहराला फटका बसलाय. नांदेड उत्तरमधील आसना नदी दुथडी भरून वाहतीये. शहराच्या पर्यायी पाणीपुरवठा केंद्राच्या भोवताल पाणीच पाणी साचलंय.
नांदेड शहराच्या दक्षिण भागातून गोदावरी नदी वाहते, तर नांदेड शहराच्या उत्तर भागात ही आसना नदी वाहते. हे आसना नदीचं रूप बघा. आता आपण समोर जे व्हिज्युअल्स बघतोय या ठिकाणी एक कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे, पण पाण्याची पातळी एवढी वाढलेली आहे की तो कोल्हापुरी बंधारा कुठेही दिसेनासा झालाय. त्याचं अस्तित्व आहे किंवा नाही अशी शंका उपस्थित होते.
गोदावरी नदीकाठची शांतीधाम ही स्मशानभूमी देखील पाण्याखाली गेली आहे.
नांदेड शहराला आता पुराच्या पाण्याचा धोका निर्माण झालाय. ही गोदावरी नदी आहे आणि ही नदी किती दुथडी भरून वाहत आहे बघा की ज्या ठिकाणी शहरातील शांतिधाम अर्थात अंत्यविधी करण्याची जी जागा होती ते शेड पूर्णपणे काल रात्री दीड वाजता पाण्याखाली गेलेलं आहे आणि त्यामुळे आता तिथं पोहोचता येत नाही, कुणालाही अंत्यविधी इथं करता येत नाहीये. हे शनी मंदिर आहे जे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं दिसतंय आपल्याला. आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी ह्या मोसमात आलं नव्हतं. महत्त्वाचं म्हणजे नांदेड शहरात अजिबात पाऊस झाला नाही आणि तरी देखील नदी दुथडी भरून वाहते.
दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा गावात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पुराचं पाणी शिरलं. शेतात गुडघाभर पाणी साचल्यानं मक्याचं पीक अक्षरशः वाया गेलंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. हातात सडलेला मका घेऊन कृषी मंत्री आम्हाला न्याय द्या अशी विनवणी शेतकरी कृषी मंत्र्यांकडे करतायत. सिल्लोड तालुक्यातीलच उपळीजवळील अंजना नदीच्या पुराचीही दृश्य. पुलावरून पुराचं पाणी वाहू लागलंय. यात एका दुचाकी स्वारानं नको ते धाडस करत दुचाकी टाकली आणि पुराच्या पाण्यात वाहून जाऊ लागला, पण सुदैवानं तो वाचला. गोदावरी नदीला आलेल्या पुराचा फटका परभणी जिल्ह्याला देखील बसलाय. गोदावरीला आलेल्या पुरामुळे सर्व बंधारे ओव्हरफ्लो होऊ लागले. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील मुळी निम्न पातळी बंधारा दुथडी भरून वाहू लागलाय. मुळी निम्न पातळी बंधाऱ्याचे सर्व दरवाजे उघडले आणि याचाही फटका नजीकच्या गावांना बसतोय. समृद्धी महामार्गाचं काम करणाऱ्या मॉन्टो कार्लो कंपनीचे तीन कर्मचारी आलेगाव शिवारात अडकले. पूर्णा येथील नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं या तिघांना वाचवलं. तीनही मजूर अनेक तास खांबावर चढून बसले होते. अखेर बचाव पथकाला माहिती मिळताच तिघांना वाचवण्यात आलं. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील गौनडगाव मधलीही दृश्य. जवळपास छातीपर्यंत पाण्यात गेलेला गोठा, जिथवर नजर जाईल तिथवर फक्त पाणीच पाणी असं हे दृश्य आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पशुधनाचं देखील नुकसान झालंय.
गंगाखेड तालुक्यातल्याच खळी गावातली ही दृश्य. चाळीस वर्ष जुना पूल गोदावरी नदीच्या पुरात बुडाला. चार ते पाच गावांचा संपर्क तुटला.
गंगाखेड तालुक्यातील एका गावात मी सध्या आलेलो आहे. ह्या होडीमध्ये मी सध्या बसून एक गाव आहे तिथे पोहोचत आहे. त्या गावाला अक्षरशः गोदावरी नदीने वेढा घातलेला आहे आणि त्यामुळे हे गावकरी ह्या तराफ्यातून रोज ये जा करत आहेत. मागील दोन दिवसांपासून हे ये जा त्यांचं चालू आहे. तर जवळपास एक किलोमीटर लांब ही गोदावरी नदी आहे, ते पात्र फुटून पाणी सगळं ह्या गावामध्ये आलेलं आहे. माझ्यासोबत इथले काही रहिवासी आहेत, त्यांना आपण बोलूयात. किती दिवस झाले दादा हे पाणी आहे?
अ, आता मागची दोन दिवस झालं अ, पाणी आहे आणि अ, आम्हाला खूप त्रास होतोय गावाच्या पलीकडे जायला, कारण पूर्ण संपर्क तुटलेला आहे गावाचा.
लातूरच्या शिरूर अनंतपाळ आणि निलंगा दरम्यान असलेलं हे उजेड गाव. मांजरा नदी दुथडी भरून वाहू लागल्यानं पुलावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे उजेड गावासह शिरूर अनंतपाळ तालुक्याचा संपर्क तुटलाय.